हा हा बोला ना. हा दादा, म्हटलं मी इकडे आलो होतो हैदराबादला. हो हो, मला रश्मीचा फोन आला होता. हो ब कुठे हा म्हटलं बापू तुम्ही, मी फोनच लावत होतो तुम्हाला. <laughs> अच्छा अच्छा, हा हो, नाही बस आता जस्ट पोचतोच आता मी. आणि इकडे क्लायंटच्या सोबत मीटिंग होती, तर म ती मीटिंगला जातो सरळ मी. आता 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 येत आहे का मीटिंग आहे यावेळेस? हा म्हटलं पा बाप्पू <laughs> सरळ इकडे चालले, हा फ्रेश व्हा. हा, आणि मग नंतर अं, इथून फोन करा. त्यांचं म्हणजे ठरलेली आहे का तुमची मीटिंगची अपॉइंटमेंट घेतलेली आहे का? नाही, <laughs> अ, म्हणजे अ, भेटायचं ठरलं आहे पण आजच्या दिवसात, पण असं वेळ आहे अजून दोन दोन तीन तास. ते इथे अ, इथे अ, माझ्या मित्रांनी अ, म्हणजे मित्र आलेला आहे, तर तो हॉटेलवर थांबलेला आहे, तर मग त्याने त्याच्या रूमवरच बोलवलं मला, तर तिकडेच जातो, फ्रेश होतो. उद्या येईल म्हटलं घरी, आहे ना तुम्हाला वेळ, उद्या भेटू म्हटलं. अ ह उद्या नाही, आज या. अन कोणता मित्र आहे त्याला इकडे बोलवा. हा, आपलं घर असल्यावर अ, हॉटेलवर राहता का? हा, तुमचा मित्र असेल कोणी त्यांनाही बोलवा इथे, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. आणि तुम्ही हॉटेलवर नाही जायचं, इथं या. काय राजू बाप्पू, हा <laughs> या, मी वाट पाहून राहिलो. मी आता बाईचा फोन आला मले आणि मग मी सरळ घरीच आलो. काय ही रश्मी, मी म्हटलं बरं फोन करू नको, डिस्टर्ब होते, कामं असतात. दादा तुम्ही कशाला काम सोडून आले? तुम्हाला तुमचं म्हणजे सुटलंय का ऑफिस? नाही, मी आज हाफ डे घेतला. म्हटलं रश्मीचा फोन आला म्हणून म्हटलं नाही <laughs> अं, म्हणून तुम्हाला मी फोन लावणारच होतो, जस्ट तुमचा फोन आला. बरं तुम्ही कुठे आहे आता? मी घ्यायला येऊ का तुम्हाला?
कोण येऊन राहिले बाई? रश्मीचा फोन येऊन राहिला बाई. रश्मी तर नाही येऊन राहिली. हे, ते काय लेते बा, तिचा तर आठवा महिना चालू आहे, ते काय लेते. कोण येऊन राहिले बाई? हाई माणूस लवकर आला लागे.
नाही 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 नाही, मी येतो ना, मा- मला माझ्या लक्षात आहे घर. हा, ठीक आहे, मग येतो मग. ओके ओके, या या, मी घरीच आहे, या तुम्ही. हं. तर पाहुणे येतात, हे काय करून राहिले काय माहित. <clears throat> काय चालू आहे?
मला म्हटलं का?
हा तुलाच. काय करू राहिले?
हं, काही नाही, थोडंसं आवरून राहिले होते तिकडचं. संध्याकाळी मुलांनी छोले भटुरे करायचं म्हटलं, तर मग ते छोलेच अं, शिजवायलाच ठेवून राहिली होती. काय झालं, कोणी येणार आहे का?
हो, जावई बुवा येऊन राहिले. तर म्हटलं संध्याकाळी ते इकडेच थांबतील, तर ते गेस्ट रूम व्यवस्थित झटक झटक करून ठेव, चादर बदलून ठेवते त्याच्यावरचं. आणि जर वा- वागता आलं तर व्यवस्थित वाग जा, कारण जवाई माणूस येऊन राहिला. एकदाची रश्मी आलीस ती आई बाबा असते काही त्यांच्या पुढे काही काही वा- कसंही झालं असतं तर मला एवढा फरक पडला नसता. मी हे स्पष्टच सांगून राहिलो. पण जवाई माणूस येऊन राहिला, त्याच्यासमोर मला कुचही ऐकू आलं पाहिजे नाही.
अहो कसे हो तुम्ही? मी कशाला हे करणार आहे? पाहुणे येणार आहेत का? हं, बघा मला आधी सांगितलं असतं तर थोडेसे म, छोले मी शिल्लक भिजवले असते ना. तुम्ही काळजी नका करू, तरी ॲडजस्ट करते मी.
मग हे तू मला तिथं उभं राहूनही सांगू शकतं. फालतूच्या नाटकं नाही करायची.
ते रूम पहिले स्वच्छ करून ठेव, त्याची खिडकी खिडकी उघडून ठेवते म्हणजे थोडंसं त्याच्यात वास चालला जाते, मग बंदच असेल ना. कारण आई बाबा गेले तेव्हापासून दुसरी कोणते पाहुणे आले नाहीत, नाहीतर पाहुण्यांची तर रेलचेल असते आपल्या घरी, त्यामुळे ते रूम वापरातच असते. पण आता एवढ्यात कोणता पाहुणा आला नाही ना, तर मग ती रूम बंद आहे. तर जरा करा त्याचं काही होत असेल तर, नसेल होत तर मला सांगा, मी करतो.
करते ना मी, मी नाही म्हटलंय का? आणि तुम्ही असे चिडचिड चिडचिड का करून राहिले हो? हां, किती दिवस झाले पाहून राहिले मी. आता हे तुम्ही मला शांततेने सांगू शकता ना की पाहुणे येऊन राहिले, तर मग मी करते ना सगळं. रात्री स्वयंपाकात छोले भटुरे ठेवले तर चालतील का? म्हणजे पाहुणे किती वे- थांबणार आहेत का कसं काय आहे? तर पोरांनी म्हटलं छोले भटुरे तर मी ते करणार, आणि तुम्ही म्हणाल की पाहुणे आले आणि तू हेच केलं तेच केलं, असं नको व्हायला.
हं, करजो चालते. पाहिल वेळेवर सांगेल. पाहुण्याला जर जेवायचं असलं भाजीपोळी तर भाजीपोळी कर जा. जा पहिले ते रूम साफ कर. येतीलच ते पाहुणे एवढ्यात अर्धा एक तासात. मला नाही दिला तर चालते चहा पाणी काही, पण ते पाहुणे आले तर देजा त्याच्या हातात पाणी गिनी. किती वेळचा आलो मी घरी तर पाणी नाही देता आलं.
आता आले तर फोनवरच बोलणं चालू होतं बरं, तर काय तिच्या फोनातून पाणी द्यायचं होतं का काय माहिती. मुद्दामून चिडचिड करतात मुद्दामून, मला समजते, मला काय कळत नाही का? जाऊ दे, आता जर मी काही म्हटलं आणि त्या जवळच्या समोर जर काही वाद झाला ना तर हे तर मला आता सोडणारच नाही. त्याच्यापेक्षा चुपच राहिले पुरते पद्मा, काहीच बोलू नको. मुद्दामून माझ्यावर असे मुद्दामून वागून राहिले, हे सगळं ते मला शांततेत सुद्धा सांगू शकले असते. आणि मी काय म्हटलं, फक्त हाताला टच केला तर एवढं मला धरून सांग, एवढं काय एवढं काय करायला लागते, मला का समजत नाही का? दूर दूर राहते. हे वागणं मला समजून राहिलं, वृक्ष वृक्ष वागतात, बोलत नाही माझ्यासोबत व्यवस्थित.
अरे या या मी वाटच पाहून राहिलो होतो. बस आता जस्ट म्हटलं खाली जातो आणि जर फोन लावतो म्हटलं. <laughs> या ट्रॉफिक ट्रॉफिक मध्ये अटकलो होतो. विचारूच नका, ट्रॅफिक मध्ये तर मला घरून ऑफिसला जायला रोज लवकर निघावं लागते, कारण कधी काय प्रॉब्लेम येईल सांगताच येत नाही. द्या बॅग. अरे बॅग एकच आहे का तुमची?
आले वाटते बाई पाहुणे, चल पाणी नेते पहिले प्यायला. आता पाहुण्याला हातपाय धुवायला लावलं ना, हा माणूस पण आल्या आल्या पाणी नाही दिलं, तो ते पाणी घेऊन जाते आणि मग मग ते हातपाय धुवा.
अरे बॅग गाडीतच आहे. बरं बरं ठीक आहे, मी घेऊन येतो. ते एकशे दोनच्या पार्किंग मध्येच लावली ना? हो तिथे तुमच्या त्या वॉचमननी सांगितलंच, विचारलं आधी मला कुठं चालले, मग सांगितलं त्यांनी एकशे दोनच्या पार्किंग मध्ये लावा म्हणे. मस्त आहे पार्किंग, मोठी आहे खाली. तुमचं अपार्टमेंट पण मोठं आहे, नवीन आहे ना? हो नवीन आहे, म्हणजे आपल्याला अं, अं, नवीनच आपण बुकिंग घेतलं होतं ना. हो काही फ्लॅट म्हणजे आ- खाली आहेत अजून, गेले नाहीत. अरे पाणी आण ना.
हो हो आनंद आली ना.
या चला फ्रेश व्हा पहिले, गाडीचा प्रवास करत आले दमले असाल. हो, मधात हॉल्ट केला होता कुठं? थांबले होते का कुठं? हो एक दोन ठिकाणी, एका ठिकाणी चहा घेतला, एका ठिकाणी नाश्ता केला. <laughs> आणि काय जवाई बुवा, आपलं स्वतःचं घर असल्यावर तुम्ही हॉटेलमध्ये राहतो म्हणता, हा? हे शोभील का आम्हाला? हा? <laughs> अरे नाही दादा, तसं काही नाही. आता हे काय आता बिझनेस टूर आहे, फॅमिली टूर असला तर वेगळी गोष्ट. आता काय बिझनेस टूर आहे, कसं मग अं, फालतू क्लायंट्स वगैरे म्हटलं, मग तिथे हॉटेल बुक मी म्हणजे घरूनच केलं होतं. तर अं, आणि माझं म्हणजे ऍक्च्युली माझा मित्रा मित्रच आलेला आहे इथे, तर त्याचीच रूम शेअर करणार होतो खरं. आम्ही बऱ्याच दिवसातून भेटलो नाही, <laughs> तर जस्ट बोलणं झालं व्हॉट्सअपवरती. तो म्हणे मी हैदराबादलाच आहे, म्हटलं अरे मी पण येऊन राहिलो. तर मग त्याने त्याच्याच इकडे बोलवलं तिथे, म्हणून तिकडे चाललो होतो, असं काही नाही आहे. नाही तर आपलं घर सोडून का मी तिथे थोडे राहणार होतो. पण म्हटलं जस्ट चला, तुमचंही म्हटलं ऑफिस आहे, हे आहे, मुलांची शाळा डिस्टर्ब होते. अरे काय बापू राजू, काही असते काय? हा काय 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 डिस्टर्ब असते का काही? कायचं काय? <laughs> काय नाही काय नाही. आणि ते तुमच्या मित्राला फोन लावा आणि ते म्हणा या इकडे, आपलं घर आहे म्हणा स्वतःच. हा अरे thank you thank you, पण तो काही येणार नाही, <laughs> त्याचा वेगळा प्लॅन आहेत काही. <laughs> छान फ्लॅट मोठा आहे पण तुमचा, प्रशस्त आहे आणि हवेशीर आहे. हो या ना, या या. पाय पहा हात पाय धुता का पहिले? का व तुले किती वेळचं सांगून राहिलं, पाहुणे आले तुला समजून राहिलं का? प्यालावर पाणी आणता येत नाही का तुले? हा काय सांगितलं तुम्ही मग?
हो हा काचाचा पेला काढला ना बघा, याच्यातला काढला ना. मी म्हटलं काय ते वरच्या जुन्या पेल्याने पाणी द्यावं पाहुण्याले, पण हा पेला काढला ना, याला धुनच राहिली होती.
तुले काम मगा करून ठेवायला काय झालं तर? कचाचा प्याला काढायचा होता तर? हा पाहुणा आल्यावर प्याले काढता का तू? देमगोडान ज्या प्याला प्याला आहे त्या प्याल्यात पाणी. आणि ते बाथरूम मधले कपडे उचलले का ते? ते पाहुणे हात पाय धुवायला जातील, कपडे टाकून ठेवायला येतात ती. उचलले तो आहे कपडे सगळे?
हो हो उचलते, माझं लक्षही नव्हतं बाई. बात पाहुणे जातील बाथरूममध्ये. हो हो म्हणजे मला वाटलं वरच्याच बाथरूममध्ये जातील.
उचलते कपडे पहिले, कोणत्या बाथरूम मध्ये जातील काय जातील, राजोटा नको करू फुकटची. हा प्रॉब्लेम आहे कोणाच्या घरी आलं की. यासाठी मी रश्मीला म्हटलं होतं सांगू नको तू, मी उद्या गे- छान माझं मीटिंग झाल्यावर दादाला फोन लावला असता, तिकडे त्याच्या कंपनीतच भेटलो असतो, नाही तर दहा मिनिटासाठी इथं आलो असतो, भेट घेतली आपली चाललं. हे रश्मी ऐकेल तर ना, असं कोणाच्या घरी मुक्कामी आलं की प्रॉब्लेम येतात. ते रश्मीले ना खरं डोकंच खतरा आहे, ते लावलंही लागे भावाले फोन. कोणाच्या घरचं काय कोणाच्या घरचं काय, मला माझं असं म्हणणं आहे आपल्याच्यानं दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे, बा. दुसऱ्याचं शेड्यूल डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. अरे या ना बापू या, हात पाय धुता का पहिले? ते बॅग द्या, बॅग देते ठेवून दिली चालते ना, द्या माझं. हे एसी लावू का बापू? नाही नाही नाही, एसीचं काही काम नाही आहे. <laughs> आता तशी थंडीच आहे ना थोडंफार, तर इकडे थोडं वातावरण आहे ना, आमच्या अकोल्याचं वातावरण थोडंसं गरम असते. <laughs> हा आता थोडाफार फरक पडतो, तसं काही नाही. <laughs> आपल्या इकडे पाऊस मस्त आहे नाही? तसं यावर्षी सर्वत्रच पाऊस भरपूर झाला बाबा, भरपूर म्हणजे आता अति झाला आहे ना. काय सोलापूरची परिस्थिती झाली हा, मराठवाडा तिकडे खूप पा- पाऊस झाला हो, खूप नुकसान झालं. हो यार, खूप खराब.
पंजाबमध्ये काय परिस्थिती झाली पावसामुळे. काय ते निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही असं आहे ते. पण नुकसान खूप होते हो, नुकसान खूप होते. बसा ना दादा तुम्ही. नाही नाही <laughs> तुम्ही अंग टाका ना. हा दुपारी आता प्रवास करत आले आले तसे बोलतच आहो आपण, काही तुम्ही आराम नाही केला. मग अशी तुम्हाला म्हटलं की छान आराम करा. <laughs> झोपा तुम्ही, सकाळी तुम्हाला मीटिंगला जायचं आहे ना मग. हो <laughs> हो दहाचा ठरलाय टाइम. तर अं, मग अं, दादा तुमचा ऑफिसचा टायमिंग जो असेल ना तो तुम्ही फॉलो करा. माझ्यासाठी उगाच तुम्ही डिस्टर्ब करू नका आणि सुट्टी वगैरे तर घेऊच नका. हां मस्त तुम्ही तुमच्या ड्युटीवर जा. मी माझं आवरलं की मी चालला जाईल इथून आणि मग तिकडे मी माझी मीटिंग वगैरे घेतलं की मित्राची भेट घेईल आणि मग मी नंतर फोन करतोच मी फ्री झालो तुम्हाला की. हां आणि जमलंच तर मग मी आज संध्याकाळी निघून जाईल, जर माझ्या दुसऱ्या क्लायंटसोबत मीटिंग जर ठरली नाही तर. म्हणजे प्लॅनिंग आहे दोन दोघांचं अरेंजमेंट होतं, पण ते आता कसं असते जमलं नाही तर मग मी संध्याकाळी निघून जाईल. तुम्ही उ- सुट्टी वगैरे घेऊ नका उद्या माझ्यासाठी. अरे नाही नाही, मी ज- म्हणजे आलो तेव्हा सुट्टी टाकून दिली उद्याची. काय बोलता बाप्पू, <laughs> तुम्ही आता इतक्या दिवसानं आले. हा अन काय ते काय ड्युटी ड्युटी काय ते नेहमीच आहे. <laughs> नाही नाही, अन उद्या होऊ द्या तुमचं कामही झालं तरी आपण शांततेनं संध्याकाळी अरे जेवण नाही राहिलं काय? काय बोलता, आले आणि जेवण नाही तसंच जाता काय? अरे बा आता एवढे छोले भटुरे खाल्ले, जेवण नाही तर काय तर. आणि छान झाले होते बरं का, मस्त झाले. मी ताईला म्हटलं पण छान झाले होते. <laughs> उगाच त्यांनाही दगदग. नाही नाही, ते काय दगदग काय आहे कारण <laughs> त्यात काय आहे? नाही नाही, ते काय छोले भटुरे का पाहुणचार झाला काय? हा जवळ माणूस आला आणि छोले भटुरे हे का का पाहुणचार आहे का बा? हा <laughs> नाही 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 नाही, उद्या सकाळी अ, म्हणत नाही मी, कारण मीटिंगची अपॉइंटमेंट असल्याच्यानं आपण संध्याकाळीच अ, छान मस्त जेवण वगैरे करू. नाही नाही, ते सुट्टीचं नका, माझं नका टेन्शन, माझ्या तसे सुट्ट्या बाकी होत्या, बाकी आहेत माझ्या सुट्ट्या काही. मग मग मला म्हणून लवकर सुट्टी भेटली ताबडतोबच. जसा रश्मीचा फोन आला, म्हटलं चला आता आता पाहुणे येतात म्हटलं, दोन मी तीन दिवसाची सुट्टी टाकली. तुम्ही उद्या जरी तुमचं काम झालं तरी उद्या संध्याकाळी नाही निघायचं, शांततेत परवाच्या दिवशी निघा.
दादा, रशू आत्याची मामा आतू नाही आली पण मामा आले ना.
<laughs> का ग, का का पाहते तिथून? ये ना इकडे, ये ये बेटा ये. <laughs> ये रे ये रे बाळा ये. काय अभ्यास गिभ्यास नाही आहे काय आज? होमवर्क नाही आहे का?
होमवर्कच करून आली होती पप्पा मी, होमवर्कच करून आली होती. दादा नाही करून आला, मीच करून आली पप्पा, दादाने केलंच नाही.
<laughs> कोणत्या क्लासला आहे तू का ग? रिद्धी. आणि तो ऋषी काय करून राहिला?
ऋषी दादा तुम्हाला वाकून वाकून पाहून राहिला आणि चालला तिथून.
<laughs> का बरं माझ्यासोबत बोलत नाही तो? ऋषी दे दादाला आवाज दे.
ये रे दादा ये ना, मामाने बोलवले ना, ये ना, काही नाही करत ती, ये. तो ना लाजतो. हं, तो आ- तो तो आम्ही आतू सोबत छान बोलतो. आतू सोबतच झोपतो आम्ही आपाजीकडे. आतू आली ना आ- रशू आतू, तेव्हा मी आतू जवळच असते झोपायला, हो ना पप्पा? हं, तर अम, मग मग तुम्ही आतूला का नाही आणलं?
<laughs> अरे बेटा, मामा ऑफिसच्या कामासाठी आले. आत्याची आठवण आली का तुला? चल ना मग माझ्यासोबत, चलते का माझ्यासोबत?
माझं स्कूल आहे ना आणि ट्युशन पण आहे. आणि माहिती आहे का मामा, आमचे ट्युशन ते आई गं, उभं नाही राहतात इथं. बसू का मी इथे तुमच्याजवळ?
बस बस ये. अरे बा ते लय गप्पेला आहे, ते एक दोन घंटे गप्पा करत बसीन तुमच्याजवळ. ए बेटा चल चल, तू पण झोप, मामाला पण झोपू दे. मामाला उद्या ऑफिसला जायचंय, तुला पण स्कूलला जायचंय ना?
पप्पा थोडीशाच थोडीशाच गोष्टी करते ना म- मामासोबत, नाही तर मामाला काय वाटणार की आपण ऋषीकडे आणि रिद्धीकडे गेलो बा आणि माझ्यासोबत ते बोलले पण नाही. ऋषी दादा बोलून पण नाही राहिला. ऋषी दादा लपून लपून पाहतो आणि चालला जातो. मग मला तर बोलावं लागेल ना, नाही तर आतू आतूला काय वाटेल की मामा आले आणि त्यांच्यासोबत अं, रिद्धी आणि ऋषी बोलले पण नाही.
हा असे बसा बसा, असं करा गोष्टी. काय गोष्टी करायला लागतात बाप्पा? आत्याला सांगायचंय का मामासोबत काय काय गोष्टी केल्या? हो. <laughs> अरे बाळा, आत्याला पण यायचं होतं पण तिला नाही जमलं यायला. आता तूच ये ना आमच्याकडे दिवाळीला आली की.
नाही, आम्ही दिवाळीत ना अं, आपाजी आणि आजीकडे जाणार आहे. अं, माहिती आहे का मामा, आपाजी आणि आजी आमच्याकडेच होती. Fourteen fifteen sixteen seventeen seventeen दिवस पर्यंत होती आमच्याकडे इथे इथे. आणि माहिती आहे का, याच रूम मध्ये राहायचे ते, याच रूम मध्ये म्हणजे झोपायचे. ही गेस्ट रूम आहे ना, अं, मग जो कोणी गेस्ट येतो ना तो गेस्ट रूम मध्ये राहतो. मग माझे आपाजी आजी सुद्धा आले होते ना, ते सुद्धा इथेच राहायचे, याच बेडवरती झोपायचे. आणि माहिती आहे का मामा, मी पण त्यांच्याजवळच झोपायची. <laughs> माझे आपाजी आहे ना, माझ्या आपाजी माझ्या आपाजी ना, तुम्ही तुम्ही ओळखता का माझ्या आपाजींना?
<laughs> हो हो, ओळखतो मी तुझ्या आप्पाजींना. <laughs> अरे वा, लय गप्पेला आहे ते. <laughs> बेटा जा आता झोपा बरं, आता मामाला झोपू दे. जा, तुझं होमवर्क राहिलं असेल काही तर कर. चला सकाळी सकाळी भेटूया आता. चला गुड नाईट, गुड नाईट म्हणा मामाला.
ओके मामा, गुड नाईट. हो मामा, अं, अ, तुम्हाला पाणी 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 आणून देऊ का मी इथे रूम मध्ये? माझ्या आजी आणि आपाजी होते ना, तर माझ्या आपाजी आपाजींना ना एक लोटा भरून आणून द्यायची मी इथे, छोटासा लोटा आमच्याकडे आहे ना, आहे स्टीलचा स्टील स्टीलचा लोटा आहे आमच्याकडे, तो आणून देऊ तुम्हाला इथे. मग मग तुम्हाला रात्री तहान लागली तर मग तुम्हाला इथे कळणार नाही ना पाणी कुठे. आणि माहितीये का, आमचं फिल्टर ना गॅसच्या वरतीच्या बाजूला बेसिंग आहे ना, बेसिंगच्या वरती ना बेसिंगच्या वरती ना एक ड्रॉवर आहे, आणि त्याला झाकण आहे हो, नाही तर तुम्हाला दिसणारच नाही. त्या झाकणाच्या खालून ना नळ आहे, आणि तिथून घ्यायचं पाणी हो फिल्टरचं. आणि ग्लास ना त्याच्या बाजूला साईडला ना साईडला ठेवलेला असतो हं, त्याने घ्यायचं हं.
<laughs> बरं बरं, मला पाणी नाही पाहिजे बेटा, मला काही पाण्याची सवय नाही आहे. <laughs> Thank you हा, thank you thank you.
पप्पा मी सांगितलं मामांना पाणी पाहिजे असलं तर कुठून घ्यायचं, पण त्यांना नाही पाहिजे पाणी. मग मी जाऊन झोपते पप्पा. पप्पा तुम्ही इथे झोपणार आहे मामा मामाकडे? आपल्या रूम मध्ये चला ना.
हाव जा तू जा, मी येतो.
बघ दादा, मी बोलली पण मामासोबत आणि मामा मामाजवळ बसली पण मी. अं, मी आता आतूला फोन लावते आणि सांगते की मामा आमच्याकडे आले. आत- आत्याला माहिती नसेल तर मग ती वाट पाहिल ना, तिला सांगू ना आपण की की मामा आमच्याकडे आहेत.